आगामी गणेशोत्सवाच्या अनुषंगानं जिल्हा पोलीस दलातर्फे शांतता समिती बैठकीचं आयोजन. जिल्ह्याभरातील विविध गणेश मंडळांचे पदाधिकारी तसेच प्रतिष्ठित नागरिकांची उपस्थिती. आगामी गणेशोत्सवाचं औचित्य साधून जिल्हा पोलीस दलातर्फे आज दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जिल्हास्तरीय शांतता समितीची बैठक पोलीस मुख्यालय मैदान, नंदुरबार इथं आयोजित करण्यात आली. जिल्हा पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त यस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीस जिल्ह्यातील विविध गणेश मंडळांचे पदाधिकारी, सामाजिक व धार्मिक संस्थांचे प्रतिनिधी, प्रतिष्ठित नागरिक तसेच प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर बैठकीत आगामी गणेशोत्सवाच्या काळात जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था कायम ठेवण्यासाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजना राबवण्याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. त्यामध्ये गणेश मंडळांच्या परिसरातील सुरक्षा व्यवस्था, वाहतूक कोंडी टाळण्यासाठी पर्यायी मार्ग, सार्वजनिक ठिकाणी गर्दीचं नियंत्रण, मिरवणूक मार्गावरील सुरक्षा व्यवस्था तसेच वेळेचं बंधन पाळणं, सीसीटीव्ही देखरेख, आपत्कालीन सेवांची उपलब्धता तसेच ध्वनी प्रदूषण नियंत्रणासंबंधी नियम पाळणं अशा विविध मुद्द्यांवर पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त यस यांच्याकडून सूचना तसेच मार्गदर्शन करण्यात आलं. बैठकीदरम्यान जिल्ह्याभरातील विविध ठिकाणांहून आलेल्या गणेश मंडळांचे प्रतिनिधीही आपले मत व अडचणी मांडल्या. तसेच गणेशोत्सवाच्या दरम्यान जिल्हा पोलीस दलास आवश्यक ते सहकार्य करण्याची तयारी दर्शवली आहे. यावेळी बोलताना जिल्हा पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त यस यांनी नागरिकांना आवाहन केलं की गणेशोत्सव हा आनंद, भक्ती व एकतेचा सण असून तो शांततेत, सुरक्षिततेत व उत्साहात साजरा करण्यासाठी सर्वांनी परस्पर सहकार्य करावं. कोणत्याही प्रकारचा धार्मिक वाद, अफवा किंवा गोंधळ निर्माण होऊ न देता पोलीस प्रशासनास सहकार्य करणं ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. तसेच कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार आपल्यास आढळून आल्यास त्याबाबत जिल्हा पोलीस दलास कळवावं. सदर कार्यक्रमात जिल्हा पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक श्री आशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार उपविभाग श्री संजय महाजन, उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा, अक्कलकुवा उपविभाग श्री दत्ता पवार, नगरपालिकेचे कार्यकारी अधिकारी श्री राहुल वाघ, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री हेमंत पाटील तसेच जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांचे प्रभारी अधिकारी व अंमलदार तसेच जिल्ह्याभरातील विविध गणेश मंडळांचे पदाधिकारी, प्रतिष्ठित नागरिक असे साडेतीनशे ते चारशे नागरिकांची
व्हायलन्स नाही झालेला आहे. एक एका व्यक्तीची उपचारादरम्यान मृत्यू झाली होती. त्या अनुषंगाने त्यांचे विरुद्ध त्यांचे परिवाराचे जे लोक होते आणि त्यांचे जे मित्रमंडळी होती, त्यांनी त्याच्यामध्ये जे आरोपी आहे त्यांच्यावर तत्काल कारवाई व्हावा म्हणून त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये ते आले होते आणि त्यांना समंजसपूर्वक त्यांना समज देण्यात आली आणि त्याच्यामध्ये तत्काल गुन्हा दाखल करण्यात आला आणि काही आरोपी त्याच्यामध्ये अटकसुद्धा झाले. आता परिस्थिती शांततेत आहे. त्याच्यामध्ये कोणीही याच्यामध्ये एक वेगळा रंग देता कामा नये आणि जे शहराचा माहोल आहे त्यांना कोणी त्याच्यावर वेगळा एक प्रश्नचिन्ह निर्माण करता कामा नये. पोलीस प्रशासन त्याचबरोबर आपली जे सोशल मीडिया, सायबर सेल आणि सोशल मीडिया जे लॅब आहे त्याच्यावर पूर्ण लक्ष ठेवून आहे की कोणी अशा प्रकारची आक्षेपार्ह गोष्टी किंवा अफवा शहरामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये पसरवणार नाही. माझी सर्व नंदुरबार शहरचे जे नागरिक आहे त्यांना विनंती राहील की त्याच्यामध्ये पोलीस विभागाने योग्य कारवाई तत्काळ केलेली आहे आणि पुढे सुद्धा त्याच्यामध्ये योग्य कारवाई होईल. तर कोणी विनाकारण आक्षेपार्ह गोष्टींवर किंवा अफवावर विश्वास ठेवू नका.